लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज सर्वात मोठी अपडेट आपल्यासमोर येत आहे, ती म्हणजे अशी की लाडकी बहीण योजनाचा फॉर्म भरत असताना आपल्याला खूप साऱ्या डॉक्युमेंटची गरज लागत होती, पण आता शासनानं जाहीर केलं आहे की आता डॉक्युमेंटमध्ये म्हणजेच कागदपत्रामध्ये ज्या काही अटी शर्ती होत्या त्या आता शिथिल करण्यात आल्या आहे, असे शासनानं जाहीर केले आहे. नक्कीच हे शासनानं घेतलेला एक चांगलं पाऊल आहे, ज्यामुळे विविध माता भगिनींना या योजनेचा आप त्यांना लाभ घेता येईल. पहा आता हा व्हिडिओ.
मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अटी आणि शर्थींमध्ये महत्त्वाचा बदल करण्यात आला. लाडकी बहीण योजनेसाठी पोस्टाचं
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
बँक खातं आता ग्राह्य धरलं जाणार आहे. केंद्राच्या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना देखील आता लाभार्थी म्हणून यातून ग्राह्य धरलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेतील कोणत्या अटी शिथिल करण्यात आल्या आहेत आपण त्यावर एक नजर टाकूया. पोस्टाचं बँक खातं ग्राह्य धरलं जाणार आहे. केंद्राच्या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्रातील पुरुषाशी विवाह झालेल्या परराज्यातील महिलांना देखील याचा लाभ मिळेल. पतीच्या कागदपत्रांवर परराज्यातील महिलांना लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समिती दर शनिवारी लाभार्थी महिलांची यादी जी आहे तिचं वाचन करेल. नवविवाहित महिलेच्या पतीच्या रेशन कार्डाचा पुरावा ग्राह्य धरला जाईल. ओटीपीचा कालावधी दहा मिनिटांचा केला जाणार आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.